नमस्कार, ब्युटिफुल रेसिपीज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शिळ्या भाताचे म्हणजे शिल्लक राहिलेल्या भातापासून अगदी मार्केटसारखे टेस्टी कुरकुरे बनवणार आहोत. तर ऐकलात ना किती असं छान आवाज येतो याचा आणि अगदी टेस्टी होतात, मुलांच्या तर खूप आवडीची आहेत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर प्रत्येकाच्या घरी थोडा तरी भात शिल्लक राहतो सकाळी किंवा संध्याकाळी, आणि सध्या मुलांनासुद्धा सुट्टी लागलेली आहे, मुलांनासुद्धा काहीतरी खायला हवं असतं, त्यात आणि मार्केटमधले कुरकुरे म्हटल्यावर त्यांचा खूपच आवडीचा विषय असतो. तर चला तर मग आज हे कुरकुरे आपण घरीसुद्धा बनवूया. तर त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हा शिळा भात, तर माझ्याकडे हा एक वाटी राहिलेला शिळा भात होता, तो या भांड्यामध्ये घालूया. आता यामध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे वाटून घेऊया. तर आता हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि एकदम पेस्ट बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने याला वाटून घ्यायचं, म्हणजे भाताचे कण किंवा भाताचं शीत राहिलं नाही पाहिजे. तर ही पेस्ट आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. तर इथे बघू शकताय एका भांड्यामध्ये हे काढून घेतलेलं आहे आणि हे ना घट्ट आहे ना पातळ आहे. आता यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालूया. तर सर्वात आधी दोन चमचे तांदळाचं पीठ घालूया. त्यानंतर दोन चमचे चण्याचं पीठ म्हणजे बेसन पीठ घालायचं व त्यानंतर चवीपुरते मीठ घालूया. तर लक्षात असू दे, भात करताना आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालतोच, त्यामुळे आता मीठ घालताना थोडंसं जपूनच घालायचं. आता हे सर्व चमच्याने एकत्र मिक्स करून घेऊया. तर इथे आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाहीये, म्हणजे आपल्याला पाण्याचा वापर इथे अजिबात कुठेच करायचा नाही. तर आता चमच्याने चांगलं मिक्स केल्यानंतर आता हे पीठ आपण हाताने चांगलं मळून घेऊयात. आता घातलेलं जे तांदळाचं पीठ व बेसन पीठ आहे याचं प्रमाण मात्र प्रत्येकाच्या भातावर अवलंबून असतो, कारण कुठे भात हा खूप जास्त शिजवला जातो म्हणजे एकदम मऊ असतो, तर कुठे हा भात एकदम सडसडीत शिजवला जातो म्हणजे खूपच मऊ नसतो. त्यामुळे या पिठांचं प्रमाण हे कमी जास्त लागू शकतो. तर आपल्याला मात्र इथे एक गोळा बनेल इतपतच हे पीठ इथे वापरायचं आहे. आता गोळा बनवून तयार आहे, म्हणजे पीठ मळून तयार आहे. लगेचच आपण याचे आता कुरकुरे बनवायला घेऊया. तर हाताला थोडंसं तेल लावायचं व त्यानंतर आपल्याला जसे हवेत म्हणजे जसे आपले टेढेमेढे कुरकुरे असतात ना तसेच आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहे. तर जसा आकार द्यायचा आहे तशा पद्धतीने आपण आकार इथे देऊ शकतो.
तर हे पहा, या पद्धतीने इथे आपण आता कुरकुरे बनवायला घेतलेले आहेत. तर जास्त जाड कुरकुरे नाही बनवायचे, कारण मग तेवढं तळायला सुद्धा खूप वेळ लागतो. शक्य होईल तेवढे बारीकच असे कुरकुरे बनवायचे. आता या सर्व पिठाचे आपण कुरकुरे बनवूया. तर बघू शकता इथे थोडेसे कुरकुरे मी बनवून घेतलेले आहेत. तर आता यांना आपण तळून घेऊयात. तर इकडे गॅसवर एक मी कढई ठेवलेली आहे व यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर बघूया आता तेल गरम झालेलं आहे का. तर असा थोडासा पिठाचा गोळा यामध्ये टाकायचा व हा गोळा बुडबुडे येऊन असा पटकन वरती आला तर समजायचं तेल अगदी परफेक्ट तापलेलं आहे. तर आता हा गोळा आपण बाहेर काढूया व यामध्ये आता कुरकुरे तळून घेऊया. तर सर्वात आधी पहिल्यांदा फक्त आपण एकच तळून घेऊया, म्हणजे आपल्याला अंदाज येईल. तर कुरकुरे टाकल्या टाकल्या लगेच याला झारा लावायचा नाही. साधारण एक तीन ते चार सेकंदानंतर याला असं झाऱ्याने थोडंसं हलवून घ्यायचं, नाहीतर ते खाली चिटकून सुद्धा बसू शकतात. व तेलात टाकल्या टाकल्या पटकन झाऱ्याने हलवलं तर ते तुटू शकतात. म्हणून तेलात टाकल्यानंतर एक तीन ते चार सेकंदानंतरच हे झाऱ्याने असे परतवून घ्यायचे. तसेच याला तेलामध्ये एकसारखं उलथापालथ नाही करायचं, तर झाऱ्याने याला अधूनमधून असं परतवत राहायचं. तर इथे बघू शकताय कुरकुरे तळून तयार झालेला आहे आणि छान असा कुरकुरीत झालेला आहे. तर आता बाकीचे आपण सर्व कुरकुरे याच पद्धतीने तळून घेऊयात. तर तेल आता तापलेलंच आहे, मग कढईत बसतील तेवढे कुरकुरे या तेलामध्ये सोडून घ्यायचे. व जसं मगाशी सांगितलं, कुरकुरे तेलात टाकल्या टाकल्या पटकन याला झारा अजिबात लावायचा नाही. साधारण तीन ते चार सेकंदानंतर याला थोडंसं झाऱ्याने असं हलवून घ्यायचं. तर बघू शकताय या पद्धतीने आता मी सर्व कुरकुरे थोडेसे परतवून घेत आहे आणि छान असे झालेले आहेत कुरकुरे, अजिबात तुटलेले वगैरे नाही आहेत. जर तेल व्यवस्थित तापलेलं नसेल तर हे कुरकुरे तेलातच विरघळतील किंवा ते व्यवस्थित कुरकुरीतसुद्धा होणार नाहीत. म्हणून तेलाचं तापमान अगदी योग्य असलं पाहिजे व अधूनमधून याला झाऱ्याने असं परतवत राहायचं, एकसारखं याला अजिबात परतवत राहायचं नाही. तर आता बघू शकताय काही वेळानंतर याचा फेस कमी झालेला आहे, म्हणजे जे बुडबुडे येत होते ते एकदम कमी झालेले आहेत आणि हे कुरकुरे बघा असे तेलावरती तरंगत आहेत, म्हणजे हे आता तयार होत आहेत. पण लगेच याला तेलातून बाहेर काढायचं नाही, याला चांगलं तळून घ्यायचं आहे, कारण ते एकदम कुरकुरीत झाले पाहिजेत. जर कच्चे बाहेर काढले तर ते मऊ पडतात व आतून सुद्धा मऊच राहतात. वरून कुरकुरीत वाटतात पण आतून मात्र एकदम मऊ असतात. त्यामुळे अगदी व्यवस्थित तळून घ्यायचं. कलर बदलला पाहिजे याचा थोडा. आता हे लाईटमुळे पांढरेच दिसतात पण याचा कलर थोडासा बदलतो, म्हणजे एकदम पांढरा शुभ्र असतो तो थोडासा गोल्डन कलरवर येतो. म्हणजे हे चांगले तळलेले असतात त्यावेळेला ते तेलातून बाहेर काढायचे. तर त्याच पद्धतीने आता आपण सर्व तयार केलेले कुरकुरे तळून घेऊयात.
तर काही गोष्टी इथे आवर्जून लक्षात ठेवूया की तेलात बसतील म्हणजे कढईत बसतील तेवढेच कुरकुरे कढईमध्ये सोडायचे आहेत, खूप जास्त सोडायचे नाही, नाहीतर तेलाचं तापमान कमी होतं व कुरकुरे एकदम कुरकुरीत बनत नाहीत. तसेच कुरकुरे तेलात टाकल्या टाकल्या लगेच याला झारा लावायचा नाही, एक तीन चार सेकंदानंतर याला झाऱ्याने परतवून घ्यायचे व जेव्हा कुरकुरे चांगले तळले जातात त्यावेळेस तेलाचे बुडबुडे यावरचे कमी होतात व त्यानंतरच हा हलका कलर बदलल्यानंतरच म्हणजे चांगले तळल्यानंतरच हे कुरकुरे तेलातून बाहेर काढायचे आहेत. तर आता इथे सर्व कुरकुरे तळून झालेले आहेत, बघू शकताय अगदी गोल्डन ब्राऊन कलरवर काढलेले आहेत आणि याचा आवाज ऐका, किती छान असे कुरकुरीत तयार झालेले आहेत.
कुरकुर.
तर ऐकलात ना आवाज, किती छान असे कुरकुरीत हे कुरकुरे तयार झालेले आहेत, तुम्हाला अंदाज आलाच असेल. आता यामध्ये आपण बाकीचे साहित्य मिक्स करूया. तर एका मोठ्या बाउलमध्ये हे काढून घेतलेले आहेत आणि बघू शकताय आपले हे टेढेमेढे कुरकुरे अगदी मार्केटसारखे तयार झालेले आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला घालूया, तसेच अर्धा चमचा लाल तिखट घालूया. तर आपल्याला जसं आवडेल तसं आपण चाट मसाला व लाल तिखटाचं प्रमाण ठेवू शकतो. आता हे चांगले एकत्र मिक्स करून घेऊया. तर खूप छान अगदी मार्केटसारखे टेस्टी होतात, खूप कुरकुरीत लागतात, अगदी कोणाला पटणारही नाही की आपण हे शिल्लक राहिलेल्या भातापासून बनवलेलं आहे. मुले तर अगदी आवडीने खातील, अगदी खूप छान इतकं टेस्टी तयार होतं. तर यातलं एक आपण आता मोडून बघूया, म्हणजे अंदाज येईल की खरंच किती कुरकुरीत झालेलं आहे. तर हे पहा, अगदी मस्त आतून सुद्धा एकदम छान असं जाळी पडलेली आहे आणि एकदम कुरकुरीतच आहेत. तर फ्रेंड्स, कसे वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.